राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
आज सर्वच व्यावसायिक क्षेत्रासोबत इतर क्षेत्रांमध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग होऊ लागलाय. त्यानुसार ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी आपल्या पारंपरिक शेती व्यवसायाबरोबरच नवनवीन आधुनिक तंत्रज्ञानानं इस्रायल मादरीने शेती व्यवसाय करून शेतीची सुपीकता टिकवण्यासाठी कमी पाण्याचा वापर, कमी रासायनिक खतांचा वापर करून कमी खर्चात जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना कायमपणे शेतकरी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील असं प्रतिपादन दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी केलं. इंगळी तालुका चिकोडी इथं दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संयुक्त आश्रयाखाली आयोजित केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षांनी इंगळी इथले ज्येष्ठ नागरिक अशोक जोशी होते, तर प्रमुख वक्ते म्हणून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुण्याचे निवृत्त अधिकारी सुरेश माने होते. प्रमुख उपस्थिती म्हणून दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अरुण देसाई, संचालक इंद्रजित पाटील, अमर यादव उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत इंगळी प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे माजी अध्यक्ष विद्यमान संचालक राजाराम माने यांनी केले. दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक अध्यक्ष सारे पाटील यांच्या प्रतिमेच्या पूजनानं ऊस उत्पादक आणि शेतकऱ्यांच्या मेळाव्यास प्रारंभ करण्यात आला. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुण्याचे निवृत्त अधिकारी सुरेश माने यांनी ऊस उत्पादन कसं घ्यावं, ऊस उत्पादनाला कोणत्या पद्धतीनं मशागत करावी, कोणते बियाणे निवडावे, कोणकोणती रासायनिक खतं किती प्रमाणात वापरावी, पाण्याचा कोणत्या प्रमाणे वापर करावा याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना सुरेश माने यांनी समर्पक उत्तरं दिली. ऊस उत्पादक मेळाव्यासाठी इंगळी, मांजरी, येडूर, चंदूर परिसरातील अनेक ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. समारंभाचं सूत्रसंचालन आभार अजित खाडे सर यांनी केले.
पद्धतीनं करण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि तुम्ही माती परीक्षण, पाणी परीक्षणचा रिपोर्ट बघा की पहिल्यांदा ज्या वेळेला पडलेली जमीन होती त्यावेळेला ईसी एकोणतीस होता, आता त्याचा ईसी एक टक्क्यावरती आलाय. त्यातलं क्षार सगळं निघून गेलेलं आहे. तुम्ही क्षार जर असणाऱ्या जमिनीमध्ये कुठले पीक घेतला तर मुळाची वाढ चांगली होत नाही, खतही किती टाकला तर त्याचा उपयोग होत नाही, पंधरा ते वीस टनाच्या वरती तुमचं उत्पादन जात नाही. ते काढल्यानंतर आमच्या इथं घालवाडमधला एक शेतकरी पंचवीस गुंठे त्याची जमीन आहे, पंचवीस वर्षे पडलेली होती आणि एक वर्षात तो पंच्याऐंशी टन ऊस घेतलाय सचिंद्र पाईप करून पाणी बाहेर काढल्यानंतर. आणि अशा पद्धतीनं करण्याची आज गरज आहे. आणि तुमच्या गावामध्ये तरी फार पद्धतीनं पडलेलं आहे, कारण तुम्ही पाणी भरपूर दिलेलं आहे, खतं भरपूर दिलेले आहेत, त्यामुळं ह्या ज्या जमिनी बाद झालेल्या आहेत आणि ह्या जमिनीचा पाणी निचरा केल्याशिवाय या जमिनी सुधारणार नाहीत. आणि त्यासाठी तुम्ही सगळे एकत्र येऊन एक मीटिंग घ्या. मी एकदा नाही दहा वेळा तुमच्याकडे येतो, आणि ती जमीन दुरुस्त करण्यासाठी, जमिनीतलं निचराचं पाणी करून देण्यासाठी, जमिनीत घाण असणारं पाणी काढून देण्यासाठी प्रयत्न करूया, एवढं या ठिकाणी मी सांगतो. मगाचपासून यांनी सगळ्या अंगानं तुमच्यासमोर चर्चा केली आहे. मगाशी त्यांनी सांगितलं की पुढच्या वर्षी एक एकर ऊस लावायचा असेल तर एक गुंठा बियाणं तयार करा. तर मी यावेळा सांगतो, एक गुंठा देखील नको, पुढच्या वर्षी ऊस लावायचा असेल तर दहा महिने आधी तीन ऊस घ्या, फाउंडेशनचे तीन ऊस घ्या. एका ऊसाचे डोळे पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस. खरं म्हणजे एका ऊसाला वीस ते पंचवीस डोळे असतात, पण मी दहा महिन्याचा ऊस म्हणून पंधरा डोळे धरतो. तीन ऊसाचे पंचेचाळीस डोळे झाले. पंचेचाळीस डोळ्याचं सुपर केन नर्सरी रोप तयार करा आणि ते रोप दीड फूट अंतरावरती एका सरीवर लावा. दहा महिन्यानंतर एका रोपापासून दहा ऊस तयार होतात. म्हणजे तुमचे ऊस किती झाले? दहा पंचेचाळीस डोळ्याचे दहा ऊसाप्रमाणे चारशे पन्नास ऊस झाले. चारशे पन्नास गुणिले पंधरा, सहा हजार सातशे चाळीस डोळे झाले. आणि साडेचार फूट सरीमध्ये दीड फूट अंतरावरती एक रोप लावणार झाला तर सहा हजार चारशे रोपं बस होतात आणि तीनशे रोपं तुमची तुटाळीसाठी राहतात. एवढ्या साध्या सोप्या गोष्टी तुम्ही शेतकरी करत गेला तर तुमचं उत्पादन खर्च जे आहे ते कमी येतं. मी म्हणतो ना, एका ऊसाचं वीस रुपये जरी दर धरला तर साठ रुपये मध्ये पुढच्या वर्षी एक एकर ऊस तयार होतं. तुम्ही फाउंडेशनचं बियाणं दत्त कारखाना शेतकऱ्यांना देतं कायम प्रत्येक वर्षी, ते तुम्ही बियाणं घ्या आणि त्यापासून तुमचं पुढच्या वर्षी उत्पादन वाढण्यासाठी प्रयत्न करा. मगाशी उत्पादन वाढायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि दत्त कारखाना कायमस्वरूपी शेतकरी सभासदांच्या मागे खंबीरपणे आपलं शेती कशी टिकली पाहिजे, शेतीमधलं घाण पाणी बाहेर कसं निघून दिलं पाहिजे, त्यानंतर उत्पादन वाढ कशी झाली पाहिजे, पेराचं अंतर कसं वाढलं पाहिजे, सुपर केन नर्सरी कशी केली पाहिजे, तीन ऊसात लागण कशी केली पाहिजे, देशी गाईच्या शेणाखताचा स्लरी करून वापर करून तुमच्या ऊसाच्या रोपांची पांढरी मुळांची वाढ कसं होईल ही बघण्याची दृष्टी दत्त कारखाना सातत्यानं शेतकऱ्यांना देत जाते. आम्ही शेतीमध्ये पासष्ट शेती मदतनीस ठेवलेले आहेत की ज्यांनी करून जेणेकरून ते शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी मार्गदर्शन दिलं पाहिजे, रोप कसं केलं पाहिजे, मशागत कशी केली पाहिजे, रोपं कशी लावली पाहिजे, कशा पद्धतीनं उत्पादन वाढ पाहिजे, रोप रोगं कुठले आली त्यावेळेला औषध कुठलं दिलं पाहिजे, या सर्वांगाची माहिती देण्याचं काम शेती मदतनीस आमचे करतात. त्याचा फायदा घ्या आणि त्याच्या पद्धतीनं तुम्ही उत्पादन करण्याची दृष्टी ठेवा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि दत्त कारखान्याच्या ठिकाणी माती परीक्षण केंद्र आहे. शेतकरी सभासदांना माती परीक्षण फुकट करून दिलं जात आहे, पाणी परीक्षण फुकट करून दिलं जात आहे, पानं परीक्षण फुकट करून दिलं जात आहे. ज्यावेळेला तुम्ही भरणी करताय त्याच्या आधी आठ ते दहा दिवस जर पानं तपासून घेतला तर त्या जमिनीत टाकलेली खतं त्या पिकानं किती घेतले आणि पिकामध्ये कमी किती आले हे पानं तपासल्यानंतर कळतं आणि त्यानंतर तेवढं ऍड करून तुमचं उत्पादन वाढीसाठी खताचा स्प्रेच्या वाटे असेल, ड्रीपच्या माध्यमातून असेल किंवा पाण्याच्या माध्यमातून देऊन तुमचं उत्पादन वाढवू शकतंय. एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि कारखाना सातत्यानं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतोय, त्याचा फायदा घ्या, उत्पादन वाढवा, तुमची जमीन शाबूत ठेवा. तुमची ही जमीन जर पडली तर पुढच्या पिढीला तुम्ही काय देणार? म्हणून आत्ताच काळजी घेणं गरजेचं आहे. क्षारपड जमीन ज्या झाल्या असतील ते मुक्त करण्याचा प्रयत्न करा, सेंद्रिय कर्ब वाढीच्या दृष्टीने प्रयत्न करा. एकूण जमिनीची घडण जी घडलेली आहे ती पंचेचाळीस टक्के आपण खनिज पदार्थ आहे, पंचवीस टक्के पाणी आहे आणि पंचवीस टक्के हवा आहे आणि पाचच टक्के फक्त सेंद्रिय कर्ब आहे. आणि त्यातलं आपण एक टक्के जर जिवंत ठेवलं नाही तर आमची जमीन नापीक होणार आहे. म्हणून तुम्ही एक टक्का सेंद्रिय कर्ब कसा वाढेल आणि आपलं उत्पादन कसं वाढेल हे बघण्याची दृष्टी ठेवा. सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी काय काय करायला पाहिजे माने पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे. हिरवळीचा खताचा वापर करा, सेंद्रिय खताचा वापर करा, पालापाचोळ्याचा वापर करा, वेगवेगळ्या पद्धतीनं तुमचं कार्बन कसं वाढेल हे बघण्याची दृष्टी ठेवा आणि आपली शेती शाबूत ठेवा. आणि मी तुम्हाला अण्णासाहेब सांगतो की पुढच्या वर्षी तुमच्या जमिनी सुधारून घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे प्रश्न विचारून संपणार नाही, हे अंमल केल्याशिवाय या जमिनी सुधारणार नाही आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी सांगतो आणि मी थांबतो.
सव्वा फुटाचा ढाळ असला पाहिजे. शंभर फूट सरीची लांबी असेल तर शंभर फूट सरीच्या लांबीमध्ये या कडेपासून त्या कडेपर्यंत दहा ते बारा सेंटीमीटरचा ढाळ किंवा उतार असला पाहिजे. थोडक्यात सचिंद्र पाईप प्रणाली, निचरा व्यवस्था हा मोठा विषय दादा आणि तुम्हाला पाटील साहेब समजून सांगतीलच, परंतु दुसरा विषय जो तुम्हाला करता येण्यासारखा आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी रानाचं एकदा आयुष्यामध्ये लेवलिंग करून पाण्याचा निचरा नैसर्गिकरित्या होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा, ज्या जमिनीमध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पाईप नसतील, आपल्या पाईपलाईन गेलेल्या नसतील, अशा जमिनीमध्ये आपल्याला सब सॉइलरचा वापर करणं सुद्धा शक्य आहे. जमिनीच्या खालून चालणारा नांगर जो असतो त्याला सब सॉइलर म्हणतात. हा सब सॉइलर कमीत कमी दीड फूट, दोन फूट, अडीच फुटापर्यंत जमिनीमध्ये जातो, जमीन चिरण्याचं काम करतो, जमीन फाडण्याचं काम करतो, जमिनीमध्ये हवा भरण्याचं काम करतो. म्हणून खोडवं निघाल्यानंतर एक लागण दोन तीन खोडवे निघाल्यानंतर आपल्याला तीन चार वर्षात एकदा पाच फूट अंतरावर जमिनीच्या खालून चालणारा नांगर, सब सॉइलर, तळी फोडणारा नांगर ज्याला म्हटलं जातो, तो आपल्याला.
एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.